नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. पवित्र पोर्टल शिक्षक भरती आणि जे काय आंतरजिल्हा बदली सुरू आहे त्या आंतरजिल्हा बदलीसाठी पोर्टल हे बारा तारखेपासून सुरू झालेलं होतं. आज पंधरा तारीख आहे. त्यांना मुदत वाढवून मिळेल का? तर नक्कीच मुदतवाढ मिळणार आहे. फार फार तर वीस तारखेपर्यंत मुदत त्यांना वाढवून देऊ शकतात. आजची त्यांची फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. तर मुदतवाढ ही नक्कीच मिळेल, कारण दोन जिल्ह्यांना काहीतरी प्रॉब्लेम येत आहे. तर तो प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी नक्कीच मुदतवाढ मिळेल. आणि काही शिक्षकांना खरं म्हणजे क काही गोष्टी समजत नाही किंवा काही वेळेस काही शिक्षकांचा फॉर्म तिथे सेल्फ सर्टिफाय होत नाही, म्हणजे त्यांचा तो तिथे सेव्ह होत नाही, असे प्रॉब्लेम येत आहेत. काही काही शिक्षकांचे तीन वर्ष पण झालेले नाहीत किंवा पाच वर्ष पण झालेले नाहीत, तरी ते शिक्षक तिथे फॉर्म संप्लीट करण्याचा कंप्लीट करण्याचा प्रयत्न करत आहे, तरी त्यांचा तो फॉर्म घेतला जात नाही आहे. काहींना अडचणी येत आहेत, त्यामुळे त्यांना मुदतवाढ मिळू शकते. काहींचा ते जर तिथे त्यांना ते तिथे प्राधान्य नाही किंवा त्यांना तिथे फॉर्म भरण्याची त्यांना मुभा नाही, तरी फॉर्म भरला भरण्याचा प्रयत्न ते कर करत आहेत, तर त्यांचा फॉर्म तर घेतला जाणार नाही काही शिक्षकांचा. पण मला असं वाटतं की जे पण काही पंधरा तारखेपर्यंत मुदत त्यांना दिलेली होती ती मुदत वाढवून मिळू शकते, फार फार तर वीस तारखेपर्यंत, अजून पाच दिवस देऊ शकतात. कारण काही वेळेस काहींना ओ टी पी घेत नाही, मोबाईल क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर अडचणी येत आहेत, तर त्या अडचणींचा हे हे बघा, बारा तारखे बारा तेरा चौदा पंधरा चार दिवस, चार दिवसात कुणाचाही फॉर्म म्हणजे महाराष्ट्रात अशी पद्धतच आहे की महाराष्ट्रातली एखादी परीक्षा असो किंवा एखाद्या वेबसाईटला फॉर्म भरायचा असेल किंवा एखाद्या पोर्टलला फॉर्म भरायचा असेल तर या अडचणी सुरूच असतात आणि या अडचणी संपतच नाही. त्यामुळे आंतरजिल्हा बदलीला पण ते मुदतवाढ देतील हे काही नवीन सांगण्यासारखं नाही, पण नक्कीच मुदतवाढ मिळेल. कारण पोर्टलला फॉर्म भरताना विद्यार्थ्यांना बऱ्याच अडचणी आल्या, बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागलं, पुन्हा पुन्हा अनसर्टिफाय करून सर्टिफाय करावा लागला फॉर्म. तर ब आंतरजिल्हा बदलीचं पण तसंच आहे, त्यामुळे त्यांना पण मुदतवाढ नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.